बीडच्या पाटोदा तालुक्यातील मेंगडेवाडी शिवारात एका वयोवृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आलाय बिबट्याच्या हल्ल्यात या महिलेचा मृत्यू झाल्याचा संशय परिसरातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात आलाय मागील पंधरा दिवसांपासून मेंगडेवाडी शिवारात बिबट्या दिसून येतोय अशातच आज जा शेतामध्ये जाणाऱ्या सोजरबाई बोबडे यांचा बिबट्याचा हल्ल्यात मृत्यू झाल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केलाय दरम्यान या घटनेनं परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून याची माहिती वन विभागाला देण्यात आली आहे वन विभागाच्या माध्यमातून परिसरात सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलंय गंभीर घटना आमदार सुरेश घटनास्थळी दाखल होऊन नागरिकांनी घाबरून काळजी घ्यावी असं आव्हान आमदार सुरेश धस यांनी करून शासनाच्या वतीनं सर्व यंत्रांना कामाला लावल्या असून लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्यात येईल असं मत आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केलंय तसेच मृतांच्या नातेवाईकांना शासनाच्या वतीनं तातडीनं मदत केली जाईल असंही यावेळी आमदार सुरेश अन्नादास यांनी सांगितलंय पाटोदा तालुका प्रतिनिधी गणेश शेवाळे तेजवार्ता न्यूज नेटवर्क पाटोदा बीड या विभटनी आज सकाळी साडेसहा वाजता येवले म्हणून आपली भोसले वस्ती आहे कारेगावची तिथे एका तरुणावरती हल्ला केलेला आहे आणि नंतर साडेबारा वाजता बोबडे म्हणून सौभाग्यवती बोबडे या महिलेचा त्या ठिकाणी प्राण घेतलेला आहे तर ही घटना अतिशय दुर्दैवी घटना घडलेली गट आहे दोन्ही घटना अत्यंत दुर्दैवी आहेत बीडला तो मुलगा ॲडमिट आहे सकाळी मी त्यांच्याशी बोललो सी एस साहेबांशी बोललो तो, बोल बोल तो प्रचंड घाबरलेला होता परंतु त्याला धीर देण्याचं काम आम्ही केलंय परंतु ही जी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान घटना घडली निर्मनुष ठिकाणी ही घटना घडलेली आहे आणि त्याने मांस वगैरे खाल्लेलं नाही त्यांनी फक्त ब्लड मला वाटतं आता रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी येईल ब्लड जे आहे ते सक करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे आणि जवळपास शंभर फुटापर्यंत ओढत नेलं आहे ओरपडत नेलंय ने आत्ता आमचा जो डी एफ ओ आमचे आर एफ ओ हे जे ठसे इकडं मेंगडेवाडीला सापडले तेच वसले कारेगावला आहेत का याच मॅच करताय आणि ज्या ज्या ठिकाणी कारण बिबट पाठीमागही आष्टीला एक बिघडलेला बिबट आला होता त्याच्यामुळं अत्यंत हानी झाली होती जवळपास दोन माणसं आष्टी तालुक्यातले गेली त्याच्यामुळं मला ही संपूर्ण यंत्रणा हाताळण्याची सवय आहे तर आम्ही जे आहे ते लवकरात लवकर या बिबटला अरेस्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करू बाकी कोणाचं वासरू खाल्लं कुणाची शेळी खाल्ली कुणाचं वगार खाल्लं अशा प्रकारे ज्या तक्रारी येतात बिबटच्या बाबतीत त्याची नुकसान भरपाई आम्ही तातडीनं त्या ठिकाणी देतो आणि या बाबतीतली सुद्धा सौभाग्यवती बोबडेंची आणि जो येवले मुलगा आहे त्याच्यावरचा संपूर्ण उपचार सरकार करील शासन करतं आणि यांच्या बाबतीमध्ये आम्ही तीनच दिवसाच्या आत वीस लाख रुपये डिपॉझिट आणि पाच लाख रुपये रोग स्वरूपाची रक्कम हे आम्ही बोबडे कुटुंबियांना त्या ठिकाणी देऊ परंतु बहुतेक या बिबटच्या बाबतीत कदाचित त्याची पिल्लं वगैरे असावीत आणि ती पिल्ल दूर केली गेली असावी मॅन काँडकडून किंवा हा बिघडलाय काय हे उद्यापर्यंत लक्षात येईल आम्ही आता सगळी यंत्रणा हलवतोय शासन दरबारी म्हणजे आता आम्ही संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांशी बोललो उप उपवन मुख्य वन संरक्षकाशी बोललो आणि पुण्याची काय टीम आहे अमरावतीची काय टीम आहे त्याच्यानंतर खेड मंचरची काय टीम आहे हे बंदिस्त करून त्याला इंजेक्शन देऊन त्याला पिंजऱ्यामध्ये टाकून त्याला आम्ही त्या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो धन्यवाद भीतीचं वातावरण पसरलं त्याबद्दल का सांगू जे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे हे मी मान्य करतो परंतु सकाळी पहाटे पहाटे तीन वर्षापेक्षा लहान बालक ही आपल्या म्हणजे अंगणामध्ये खेळायची वगैरे असतात त्यांना थोडंसं सांभाळावं आणि आम्ही आत्ता एम एस सी बीच्या ए सींना बोलतोय की ज्या ठिकाणी हे जे प्रकार घडले डोंगरकिनी परिसर त्याच्यानंतर व्हायाळा आणि तासखेड हे सबस्टेशन रात्रीचे लाईट सोडायच्याऐवजी दिवसा लाईट सोडावी काढणे चालू आहेत तो शक्यतो काढण्यामध्ये आपलं घोंगरू असतं ना सांगाळ्याचं बैलाच्या त्याच्या चार घोंगरांशी काठीला जरी बांधलं आणि ते वाजवत राहिलं तरी बिबट जवळ येत नाही असा अनुभव आहे त्याचा वापर काढण्याच्या बाबतीत करावा दिवसा आणि रात्रीची काढणी वगैरे अजिबात कुणी शेतकऱ्यांनी करू नये अशा प्रकारची विनंती आहे आम्ही हा बिबट जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसामध्ये जेर बंद करण्याचा प्रयत्न करतो जसे आपण म्हणजे घटना तर तर टीम इकडे काय तसं प्रयोजन आहे एवढ्या लवकर त्याला बिबटला मारण्याची परवानगी वगैरे देता येत नाही शेड्यूल वन मधला ए कॅटेगरीतला हा प्राणी आहे या प्राण्याला लगेच Uh, मारायचं वगैरे असं काही करता येत नाही नियम आहेत निकष आहेत त्याच्यामुळं त्याला जेरबंद करणं त्याला लवकरात लवकर पकडणं हे आमच्या पुढचं ध्येय आहे वन विभागाच्या पुढचं आहे, ले ले आहे। मी स्वतः प्रतिनिधीमधून दोन्ही घटना ह्या आष्टी मतदारसंघातच या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे मी तातडीनं या बाबतीमध्ये कारवाई करतोय आणि मी माझा डी एफ ओ इथं बोलवलेलं आहे आमचे आर एफ ओ काम करतायत आणि पाठीमागच्या वेळेस शिरसाट म्हणून माझ्याकडं पी एफ ओ होते त्यांना याच्यातला चांगला अनुभव आहे आणि जेवढ्या टीम त्यावेळेस आल्या होत्या आष्टी तालुक्यावर त्या सगळ्या टीमची माझ्याकडं नंबर आहेत त्यांना मी फोन करायला सुरुवात केली उद्यापर्यंत बऱ्याचशा टीम येतील आणि काही आपल्या इथंसुद्धा साहसी तरुण आहेत आष्टीमध्ये आ, ते त्याला जाळ्यामध्ये पकडण्याची सुद्धा एक टीम आष्टी शहरामध्ये आहे जामखेडमध्ये काही तरुण चांगले मुलं आहेत त्यांच्याशी सुद्धा संपर्क करून आम्ही त्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करू आणि त्याला इंजेक्शन देऊन किंवा बोकडाचं मांस त्याला टाकून आकर्षित करून त्याला तिथे हे दोन्ही प्रकारामध्ये असं लक्षात येते की त्यांनी मांस खाल्लेलं नाही पहिला जो आहे तो वाचलेला आहे आणि या बोबडे जे आहेत यांचं सुद्धा मांस खाल्लेलं नाही साधारणतः जर सहा दिवसापासून उपाशी राहिला आणि त्यांनी जर सावज पकडलं तर तो अडीच तो किलोपर्यंत मांस खातो इथं मांस खाल्लेलं नाही म्हणजे तो उपाशी नाहीये हे आपल्याला लक्षात येते फक्त लहान